Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल तक्का मोराज कॉम्प्लेक्स येथे महिला दिन उत्साहात साजरा. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त नऊ मार्च रोजी माजी नगरसेवक अजय बहिरा यांनी सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून खास महिला भगिनींसाठी विशेष खेळाचे व स्पर्धेचे आयोजन केले होते. यामध्ये अनेक महिलांनी खेळामध्ये भाग घेऊन या खेळाचा आनंद लुटला. तसेच भाग घेतलेल्या महिलांना आकर्षक बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. या महिलांसाठी विशेष कार्यक्रमांमुळे महिलांना आपल्या दररोजच्या कामातून वेळ काढून एकत्र येऊन आनंद घेता आल्याबद्दल महिला वर्गांकडून अजय बहिरा यांचे आभार व्यक्त करण्यात आले. तसेच उपस्थित महिलांना महिला दिनानिमित्त अजय बहिरा आणि मोराज फेडरेशन चेअरमन प्रशांत कदम आणि सदस्यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा दिला. हा कार्यक्रम यशस्वी करण्याचे आयोजन प्रतीक्षा अजय बहिरा मोराज आणि महिला मंडळ यांनी या माजी नगरसेवक अजय तुकाराम बहिरा यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम यशस्वी करून दाखवले.
आज खरं तर आज रविवार आणि आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून अख्ख्या जगामध्ये साजरा केला जातो. आणि काल अनुषंगाने मोराज कॉम्प्लेक्समध्ये ॲपेक्सच्या वतीने इथे विविध प्रकारच्या खाद्यवस्तूचं प्रदर्शन, घरगुतीमध्ये प्रदर्शन शनिवार असल्यामुळे काल यांनी यांच्या ॲपेक्समध्ये आयोजित केला होता. मी ॲपेक्सला धन्यवाद देईन, कारण कालचा हा प्रोग्राम झाल्यानंतर आज पुन्हा या महिला स्त्रीचा सन्मान म्हणून आम्हाला हा कार्यक्रम राबवण्याची संधी ॲपेक्स मोराज ॲपेक्स यांनी आमच्या सदस्यांनी आम्हाला दिली. आणि काल हा खरा म्हणजे जागतिक आठ मार्च महिला दिवस आणि आज आपण साजरा करत होतो, कारण का कालचा पण कार्यक्रम मोठा साजरा उत्साह साजरा झाला. आणि आज आठ मार्च निमित्त या सर्व महिलांनी येऊन इथे त्यांच्या विविध स्पर्धा, खेळ स्पर्धा त्यांनी कार्यक्रम राबवला आणि महिला सशक्तीकरण आणि महिला ह्या आज पुरुषाच्या सोबत राहून ऑफिसमध्ये असू द्या, कलामध्ये असू द्या, कुठेच मागे राहिला नाही. आणि आज त्याच अनुषंगाने आज या महिलांचं पुन्हा गुणगौरवांना वाव देण्यासाठी आज आपण कार्यक्रम राबवला आहे. आणि आज इथे अपेक्षा वतीने आज आपण महिला मंडळ महिलांना आपण आपल्या या महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपण पाहता का देशामध्ये एक महिला राष्ट्रपती म्हणून द्रौपदी मुर्मूजी हे नेतृत्व करत असतात. सन्माननीय नरेंद्र मोदी मोदी यांच्या मार्फत आज आपण बघतोय का विकास हा भारताचा खूप वाढत चाललेला आहे. आणि विकासासोबत सोबत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज आम्ही पनवेल महानगरपालिकेमध्ये सन्माननीय आमदार प्रशांतदा ठाकूर, सन्मान नेते सभागृह नेते परेशदा ठाकूर, तसेच आमचे आयुक्त चितळे साहेब यांच्या माध्यमातून आज आम्ही बरेचसे कार्यक्रम आणि बरेचसे विकासाचे प्रोजेक्ट म्हणजे कामाची गती या पनवेल महानगरपालिकेमध्ये झालेली आहे. मी माझ्या प्रभागामध्ये सांगतो आपल्याला, मला अभिमान या गोष्टीचा आहे, जवळजवळ मी तीस ते चाळीस कोटीची कामं या सहा सात वर्षामध्ये माझ्या प्रभागामध्ये केली. त्यामध्ये आता माझा आता जे काम चालू आहे ते खेळाचं मैदान आमच्याकडे नव्हतं, ते खेळाचं मैदानाचं काम आम्ही आज त्या हाती घेतल्याने काम चालू आहे. येत्या काही महिन्यामध्ये ते लोकांसाठी उपलब्ध होईल याची ग्वाही आज आपल्या माध्यमातून देतो. कारण का काय झालं, ह्या पंधरा वीस वर्षामध्ये या भागामध्ये एक विविध पक्षाचे काम करत असताना फक्त लोकांना आश्वासित करत राहिले, विकास काही करून दिला नाही, लोकांच्या मूलभूत गरजांना का भार नव्हता. आणि आपण पाहता का पाठीमागे सिडकोचं एवढं मोठं विकासाचं काम झालं, पण सिडकोनी पण आमच्या ग्रामस्थांची या प्रकल्पग्रस्तांची फसवणूक केली. पण आमचे सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांची आमच्या लोकांची गरजची माहिती घेऊन आमच्या लोकांची काय कामाची गरज आहे, आम्हाला लोकांची काय मागणी याची मागणी घेऊन आज आम्हाला तो विकासाचा जो पाया इथं आमच्या प्रभागामध्ये रचला आणि त्याबद्दल आम्ही खेळाचं मैदान आमच्या लोकांना उपलब्ध करून दिला. त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील, महिला वर्ग असेल, जे कल्पतरूमध्ये चालत जातात, पडाव चालत जातात, ते तिथं न जाता आमच्या इथे या चारशे प्लॉटमध्ये इथे त्याचा उपयोग होईल आणि इथे लोकांना ते सोयीस्कर राहील अशी अपेक्षा आहे.
ठीक आहे.